अंधारातून प्रकाशाकडे, ठाणे जिल्ह्यात एका महिन्यात तब्बल १३,५०० रुग्णांना मिळाली नवदृष्टी. मोतीबिंदू हा आजार हजारो ज्येष्ठ, गरीब आणि वंचित घटकांना हळूहळू अंधाराच्या गर्तेत लोटत असला तरी, शासनाच्या ‘मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र’ या विशेष मोहिमेमुळे ठाणे जिल्ह्यात हजारो रुग्णांच्या जीवनात पुन्हा एकदा प्रकाश फुलला आहे. जिल्ह्यासाठी ७,१८२ शस्त्रक्रियांचं लक्ष्य होतं, मात्र त्याहून दुप्पट म्हणजे १३,३५१ मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडत ठाणे जिल्ह्याने राज्यात इतिहास घडवला आहे. पुण्यानंतर ठाणे अव्वल ठरले आहे. २२ जुलै ते २२ ऑगस्ट २०२५ या एका महिन्याच्या मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेत ठाणे सिव्हिल रुग्णालयासह जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालये, खाजगी रुग्णालये, एनजीओ, ठाणे ऑप्थॅल्मिक असोसिएशन, सर्व वैद्यकीय महाविद्यालये आणि माध्यमांनी खांद्याला खांदा लावून काम केलं. सततची जनजागृती, मोफत तपासण्या आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या अथक परिश्रमामुळे हजारो रुग्णांनी धैर्याने पुढे येत उपचार करून घेतले. सदर विशेष मोहिमेत राज्यात १ लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडण्याचे उद्दिष्ट राज्य शासनाच्या निर्धारित केले होते आणि सदरचे उद्दिष्ट सफल देखील झाले. एकट्या ठाणे जिल्ह्याने यामध्ये १३,३५१ शस्त्रक्रिया करून उद्दिष्टपूर्तीचा मोठा वाटा उचलला आहे. मोतीबिंदूची लक्षणं दिसताच तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सुदैवाने ठाण्यात ही मोहीम नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरली आहे. डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ज्ञांचे पथक सतत काम करत असल्याने रुग्णांमध्ये समाधानाची भावना असल्याची माहिती जिल्हा नेत्रशल्य चिकित्सक डॉ. प्रसन्नकुमार देशमुख यांनी दिली. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ही केवळ वैद्यकीय मोहीम नाही, तर नवदृष्टी देणारा सामाजिक प्रयत्न आहे. रुग्णांच्या जीवनात पुन्हा प्रकाश पेरणं हेच यशाचं खरं फलित आहे. या मोहिमेमुळे ठाणे जिल्हा म्हणजे नवदृष्टीचा जिल्हा म्हणून ओळख मिळवत आहे.
गेला महिनाभर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या योजनेखाली आपण एक मोतीबिंदू आणि काचबिंदू यांचे ऑपरेशन करण्याची मोहीम हाती घेतली होती. महिनाभर आपल्या सगळ्या जिल्ह्यासाठी टार्गेट ७,१००चा होता. आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था मिळून, एकंदरीत सगळ्या हॉस्पिटल्स यांनी मिळून जवळपास १३,५००च्या वरती शस्त्रक्रिया केल्या आहेत. आणि मेन उद्दिष्ट हाच आहे की जेवढे लोक आहेत जे जे दृष्टी मिळावी यासाठी खेडोपाडी आपली टीम जात होती. आम्ही विविध कॅम्प घेतले, पेशंटना पिकअप केलं, ऑपरेशन्स केले आणि त्यांना ड्रॉपबॅक केलं आहे. याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य मिळालं. असं जिल्हा स्तरावरनं संस्था असतील किंवा NGOज असतील किंवा गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलच्या लोकांनी पण आम्हाला मदत केली. त्यामुळे मी खरोखर सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण टार्गेट जवळपास जो टार्गेट दिला होता त्यापेक्षा 190% काम करू शकलो आपण, याचा एक आनंद आहे. परंतु हे सध्या फक्त मोहिमेसाठीच नाही, आपल्याकडे रेग्युलरली हे ऑपरेशन्स होत राहतात. त्याच्यामुळे पर्टिक्युलर अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, CHO, THO, medical superintendent किंवा मेडिकल ऑफिसर आणि आमचे ऑप्थॅल्मिक सर्जन यांचा खूप चांगलं सहकार्य लाभला. परंतु आपली ही जरी मोहीम महिन्याभरासाठी होती, तरीही ही आपली ही चालूच राहते. नेहमीच आपण मोतीबिंदू चे ऑपरेशन्स करत राहतो. विनंती सगळ्यांना हेच आहे की गव्हर्मेंट हॉस्पिटलला अतिशय जेवढे सरकारी रुग्णालय जिल्ह्यात ना, तिथे सेन्सिबल आणि चांगल्या पद्धतीने या शस्त्रक्रिया होतात. त्या लोकांपर्यंत ही भावना पोचायला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी जेवढे सरकारी रुग्णालय आहे तिथे फायदा करायला पाहिजे, फायदा घ्यायला पाहिजे. ज्यांचं वय 50पेक्षा जास्त आहे आणि दृष्टी थोडीशी क्षीण वाटते, त्या लोकांनी तात्काळ चेक करून घ्या. आमचे ऑप्थॅल्मिक ऑफिसर्स विविध ठिकाणी जात असतात, PHCला, RSला, SDHला. तिथे पेशंट चेक करतात, आमचे डॉक्टर त्याला ऑपरेट करतात. परंतु मेन उद्दिष्ट हा आहे की जास्तीत जास्त लोकांनी ऑपरेट करून घ्यावे, जेणेकरून मोतीबिंदू किंवा काचबिंदूमुळे जो येणारा आंधळापणा आहे पुढे, तो आपण टाळू शकतो आणि ही लाभ सगळ्यांनी घ्यावा आणि हे काम आपलं अविरत चालू असतं. तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो आणि धन्यवाद देतो सगळ्यांना.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.